तुम्हाला माहितीये का, असा एक काळ होता जेव्हा कोकणात मुंबई बंदरापेक्षा अधिक सोयीचं अजून एक ऐतिहासिक बंदर होतं. मला कोकण बघायचं या सिरीजच्या भाग 60 मध्ये बघूया हे ठिकाण कोणतं आहे. वाशिष्ठी नदी आणि उंच टेकडीच्या मध्यभागी वसलेलं हे सुंदर गाव म्हणजे आपलं दाभोळ. तुम्हाला ऐकून नवल वाटेल, पण या बंदरावर फ्रेंच, डच, ब्रिटिश, मुघल, पोर्तुगीज हे सर्व येऊन गेल्याचे दाखले देखील आहेत. इजिप्त, खोरासन, निगोस्तान, इथिओपिया अशा ठिकाणांवरून इथे घोडे आयात केले जात होते असा उल्लेख देखील इतिहासात आढळतो. पण शासनाने आणि पुरातत्व विभागाने दुर्लक्षित केलेलं आणि भला मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेलं दाभोळ हे बंदर आता फक्त माशांच्या वाट्यामुळे ओळखलं जातं. या बंदराजवळच असलेल्या आस्वाद या घरगुती खानावळीमध्ये मी जेवण करून परतीच्या प्रवासाला निघालो, पण दुर्लक्षित दाभोळचा विसर पडलेला इतिहास खोदून काढण्याचा निश्चय केला. या ठिकाणाला ना भव्य ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. प्रामुख्याने प्रसिद्ध असलेल्या दाभोळ या गावात अंडा मशीद, चंडिका मंदिर, तोफा, पुरातन गंगासागर तलाव, प्राचीन ग्रामदेवी मंदिरासोबतच समुद्रकिनारी उभ्या असलेल्या अनेक